परदेश दौऱ्यावर असलेले मनसे प्रमुख Raj Thackeray मुंबईत परतलेत. मंगळवारी संध्याकाळी Raj Thackeray मुंबई विमानतळावर दाखल झालेत. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी झाली होती. Raj Thackeray भारतात परतल्यानंतर आता पहलगाम हल्ला ते युतीच्या चर्चा या सगळ्या विषयावर ते बोलण्याची शक्यता आहे. Raj Thackeray परदेश दौऱ्यावर असताना राज ठाकरेंची एक मुलाखत प्रसिद्ध झाली होती. या मुलाखतीमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंच्या सोबत येण्यावर भाष्य केलं होतं. राज ठाकरेंच्या मुलाखतीनंतर लगेचच उद्धव ठाकरेंनी जुने वाद विसरून एकत्र येण्यासाठी तयार असल्याचं म्हटलं होतं. यानंतर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेते या सगळ्यासाठी सकारात्मक असल्याचं देखील दिसून आलं होतं. तर दुसरीकडे मनसेचे नेते फारसे सकारात्मक नसल्याचं दिसून आलं होतं. या सगळ्या चर्चांनंतर राज ठाकरेंनी या विषयावर कुठलंही वक्तव्य न करण्याचे आदेश मनसेच्या नेत्यांना दिले होते. Raj Thackeray भारतात परतल्यानंतर याबाबत सविस्तर बोलणार असल्याचं देखील त्यावेळी सांगण्यात आलं होतं. या सगळ्या चर्चा सुरू असताना पहलगाम हल्ला झाला. या हल्ल्यानंतर राज ठाकरेंकडून यावर अद्यापही भाष्य करण्यात आलेलं नाहीये. आता Raj Thackeray भारतात परतलेत. आता या सगळ्या विषयांवर ते बोलण्याची शक्यता आहे. दरम्यान Raj Thackeray जरी भारतात परतले असले तरी उद्धव ठाकरे हे मात्र अद्याप परदेशातून आलेले नाहीयेत. त्यामुळे ते केव्हा परतणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.